सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंच्या दैनिक प्रत्यक्षमधील संतश्रेष्ठ श्री तुलसीदासजी विरचित श्री रामचरित मानसच्या सुंदरकांडावर आधारित तुलसीपत्र या अग्रमालिकेतील अग्रलेखांमध्ये सद्गुरू बापू लिहितात, सत्ययुगाचे चार चरण असतात व ते चारही चरण समान काळाचे असतात. सत्ययुगाचा पहिला चरण समाप्त होताना देवर्षी नारदांनी सर्व ब्रह्मर्षींची परिषद बोलावली व पुढील चरणासाठी काय करणे आवश्यक आहे ह्याची सखोल चर्चा केली. त्यांच्या सभेमध्ये काही निर्णय झाल्यानंतर त्या सर्वांना घेऊन देवर्षी नारद अत्री ऋषींना जाऊन भेटले. त्यावेळेस अत्री ऋषी शांतपणे नैमिषारण्याची रचना करण्यामध्ये मग्न होते. देवर्षी नारद व सर्व ब्रह्मर्षी दिसताच अत्री ऋषींनी त्यांच्या नेहमीच्या शांत, स्थिर व गंभीर स्वभावानुसार त्या सर्वांना प्रश्न केला, हे आप्तजन हो, तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या कार्यासाठी आला आहात हे तुमच्या चेहऱ्यावरूनच स्पष्ट दिसत आहे व तुम्ही सर्वजण मानवाच्या कल्याणासाठी सर्वत्र संचार करीत असतात हे तर मला माहीतच आहे. तुमच्याकडे स्वार्थाचा लवलेशही नाही ह्याविषयीही मला पूर्ण खात्री आहे आणि म्हणूनच मानव कल्याणाविषयी तुम्हाला काही प्रश्न विचारावयाचे असल्यास मी तुम्हाला अनुमती देतो. परंतु मी सध्या या पवित्र नैमिषारण्याच्या रचनेत मग्न आहे व या स्थानाचा संबंध शंबला नगरीशी जोडण्यातही व्यग्र आहे व ह्यासाठी मी कुणाच्याही प्रश्नांची उत्तरे मुखाने किंवा लिहून देणार नाही असा संकल्प सोडलेला आहे. त्यामुळे हे आप्तजन हो, तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही मला कितीही प्रश्न कुठल्याही वेळेस विचारू शकता, परंतु तुम्हाला त्यांची उत्तरे मात्र मी माझ्या कृतीतूनच देईन. अत्री ऋषींचे हे शब्द ऐकताच देवर्षी नारदांसह सर्व ब्रह्मर्षींना जाणीव झाली की आपले प्रश्न या आदिपित्याला अर्थात भगवान अत्रींना आधीच समजलेले आहेत. कारण त्या सर्वांना एकच प्रश्न पडला होता की ह्या कल्पातील सत्ययुगाच्या प्रथम चरणाच्या अंतीच मानव क्रियात्मकदृष्ट्या एवढा दुर्बल झालेला आहे, तर मग त्रेतायुगात व द्वापार युगात काय होईल आणि ह्यासाठी आम्ही काय केले पाहिजे? ते सर्वजण भगवान अत्रींच्याच आश्रमामध्ये राहू लागले. आदिमाता अनसूया मात्र तेथे नव्हती. ती अत्री ऋषींचे गुरुकुल सांभाळत सर्व ऋषी स्त्रियांना निरनिराळे विषय व पद्धती समजावून सांगत होती व तो आश्रम नैमिषारण्यापासून खूपच दूर होता. सायंकाळपर्यंत अत्री ऋषी फक्त समिधा गोळा करीतच फिरत होते. ते प्रत्येक समिधा अगदी बारकाईने पारखूनच निवडत होते. सर्व ब्रह्मर्षींनी वारंवार अत्री ऋषींना विनवण्या केल्या, हे भगवन, हे काम आम्ही करू. परंतु भगवान अत्रींनी मानेनेच नकार दिला होता.
सूर्यास्त झाल्यानंतर अत्री ऋषी सर्वांसह आश्रमात परतले व मग भोजनोत्तर अत्री ऋषी स्वतः समिधांचे वेगवेगळे विभाजन करू लागले. वृक्षानुसार, लांबीनुसार, ओलेपणानुसार व गंधानुसार अशा रीतीने सर्व समिधांचे नीट वर्गीकरण करून त्यांनी वेगवेगळ्या समिधांच्या जुड्या वेगवेगळ्या पात्रात ठेवल्या. त्या सर्वांना वाटले की आता तरी अत्री ऋषी विश्राम करतील, परंतु लगेचच अत्री ऋषी पलाश वृक्षाची पाने घेऊन त्याच्यापासून पत्रावळी व द्रोण बनवू लागले. ह्यावेळेस सुद्धा त्या सर्वांच्या विनंतीला नकार देऊन अत्री ऋषी स्वतः एकटेच पत्रावळी व द्रोण बनवू लागले. अत्यंत काटेकोरपणे ते पानांची निवड करत होते व अत्यंत सुबक काठ असलेल्या पत्रावळी व द्रोण तयार करत होते. देवर्षी नारदांनी सर्व ब्रह्मर्षींना नजरेनेच खुणावले, बघा, एकाही पानाला अगदी लहानसेही छिद्र नाही किंवा एकही पान थोडेसे सुद्धा खंडित झालेले नाही. पत्रावळी व द्रोण बनवून होताच त्या सर्व गोष्टी अत्री ऋषींनी एका रिकाम्या कोनाड्यात ठेवून दिल्या व त्या ब्रह्मर्षींना म्हणाले, तुमच्या मनात मला सहाय्य करण्याचे आहे ना? मग उद्याच्या दिवसात या सर्व ताज्या पलाशपर्णांच्या हिरव्या पत्रावळी व द्रोण उन्हात सुकवून ठेवण्याचे काम करा. एवढे बोलून भगवान अत्री ऋषी त्यांच्या ध्यानासाठी ध्यानकुटीमध्ये गेले. दुसऱ्या दिवशी सर्व ब्रह्मर्षी नित्यानुसार ब्राह्ममुहूर्तावर उठून आपापल्या साधना पूर्ण करून सूर्योदयापासून आपल्या कामास लागले. अत्यंत तन्मयतेने प्रत्येक ब्रह्मर्षी आपले काम करीत होता. सूर्यास्तापर्यंत त्या सर्व पत्रावळी व द्रोण व्यवस्थित सुकले होते व कोरडे झाले होते. सूर्यास्ताला अत्री ऋषी आश्रमात परत येताच सर्व ब्रह्मर्षींनी अगदी बालकाच्या आनंदाने त्या सर्व पत्रावळी व द्रोण कसे व्यवस्थित सुकले आहेत हे अत्री ऋषींना दाखवले. अत्री ऋषींनी त्यांच्या कष्टांचे कौतुक केले व मग विचारले, ह्यातील मध्यान्हापर्यंत सुकलेल्या पत्रावळी व द्रोण कुठले, मध्यान्हापासून दुपारपर्यंत सुकलेले कुठले व ज्यांना सुकण्यास सूर्यास्तापर्यंत वेळ लागला ते कुठले? आता सर्वच ब्रह्मर्षी बुचकळ्यात पडले होते. त्यांनी असे निरीक्षण केलेच नव्हते व आध्यात्मिक अधिकार वापरून जाणून घेणे भगवान अत्रींच्या समोर चुकीचे ठरले असते. यामुळे सर्व ब्रह्मर्षींनी लज्जित होऊन आपली चूक कबूल केली. त्यावर अत्री ऋषींनी विचारले, पण असे कसे घडले? तुम्हाला तर ह्या प्रक्रियेचे महत्त्व नीट ठाऊक आहे. कुणाकडेच ह्याचे उत्तर नव्हते. बापू पुढे लिहितात, मनोमन वरमलेल्या त्या सर्व ब्रह्मर्षींकडे अत्यंत सौजन्याने पाहत अत्री ऋषी म्हणाले, पुत्र हो, अपराधीपणाची भावना सोडून द्या. कारण आपल्या चुकीमुळे अपराधीपणाची भावना निर्माण झाली की मग हळूहळू खंत वाटू लागते आणि ही खंत सतत मनाला बोचत राहिली की त्याचेच रूपांतर विषादात होते किंवा न्यूनगंडात होते व हे तर अधिक चुकीचे आहे.
आज तुम्हीच पलाश वृक्षाची पाने गोळा करा, तुम्हीच पत्रावळी व द्रोण बनवा आणि तुम्हीच उद्या ते सुकत ठेवा व तेव्हा निरीक्षण करण्यास चुकू नका. मी माझ्या ध्यानासाठी अंतर्कुटीत जात आहे व उद्या सूर्यास्ताच्या वेळेसच मी बाहेर येईन. त्यावेळेस सर्व काम संपून तयार राहा. सर्व ब्रह्मर्षी अत्यंत विचारपूर्वक व उत्साहाने आपल्या कामास लागले. त्यांनी अत्यंत चोखपणे सर्व कार्य अत्री ऋषींच्या आज्ञेनुसार दुसऱ्या दिवशीच्या सूर्यास्तापर्यंत व्यवस्थित मांडून ठेवले. एकट्या देवर्षींनी मात्र काहीच काम केले नव्हते. ते फक्त त्या प्रत्येक ब्रह्मर्षीबरोबर फिरत होते. अत्री ऋषीबरोबर सांगितलेल्या वेळेस त्यांच्या ध्यानकुटीतून बाहेर आले आणि त्यांनी प्रश्नार्थक नजरेने त्या सर्व ब्रह्मर्षींकडे पाहिले व त्याबरोबर प्रत्येक ब्रह्मर्षीने पुढे येऊन आपापले काम दाखवले. प्रत्येकाचे काम अगदी नेटके झाले होते व त्यांना सुकणाऱ्या पाण्यांची वर्गवारीही व्यवस्थित करता आली. परंतु तरी देखील अत्री ऋषींच्या चेहऱ्यावर काहीच समाधान दिसेना. आता त्यांना प्रश्न विचारण्याचे धाडस कुणाही ब्रह्मर्षीला होत नव्हते, कारण इतर सर्व ब्रह्मर्षी हे निर्मिती तर भगवान अत्री स्वयंभू होते, आदिशक्तीचे पुरुष रूप होते. अत्री ऋषी हे मित्रजन हो, देवर्षी नारदांनीच काय ते सर्वोत्कृष्ट काम केलेले आहे. तुम्हा सर्वांचे काम फक्त 100 गुणांपैकी 100 गुणांचे झाले आहे, 108 गुणांचे नाही. आता तर सर्व ब्रह्मर्षी अधिकच बुचकळ्यात पडले. देवर्षी नारदांनी तर एकही पलाश पर्ण गोळा केले नव्हते, एकही द्रोण किंवा पत्रावळ बनवली नव्हती. मग हे कसे काय, हा विचार त्या प्रत्येकाच्या मनात येत होता. परंतु त्या प्रत्येकाला मात्र एक पुरेपूर खात्री होती की भगवान अत्री कधीही असत्य भाषण करणार नाहीत, पक्षपात करणार नाहीत किंवा आपली परीक्षा घेण्यासाठी वास्तव बदलून मांडणार नाहीत. तेवढ्यात त्या सर्व ब्रह्मर्षींना जाणवले की आश्रमाबाहेर त्या सर्वांचे प्रमुख ऋषी शिष्य आलेले आहेत, ज्यात काही महर्षी आहेत, काही तपस्वी ऋषी आहेत, काही नवीन ऋषी आहेत आणि काही ऋषिकुमारही आहेत. आता अत्री ऋषींनी त्या सर्वांना परत 2 दिवस तेच कार्य त्यांच्या त्यांच्या शिष्यांकडून करून घेण्याची आज्ञा दिली व म्हणाले, यावेळेस तुम्ही तुमच्या प्रत्येक शिष्याला त्याच्या त्याच्या कार्यानुसार गुण देणार आहात व मी तुम्हाला. सर्व ब्रह्मर्षींनी आपापल्या शिष्यांना अत्री ऋषींची आज्ञा समजावून सांगितली व ते स्वतः प्रत्येक शिष्याच्या कार्याचे बारकाईने निरीक्षण करू लागले. 2 दिवसांनी अत्री ऋषी परत त्याच वेळेस बाहेर आले व त्याबरोबर प्रत्येक ब्रह्मर्षीने आपापल्या शिष्याचे काम अत्री ऋषींना दाखवून त्याच्याच बरोबर त्या प्रत्येकाला मिळालेले 100पैकी गुणही सांगितले.
ह्यानंतर भगवान अत्रींनी ब्रह्मर्षींच्या सर्व शिष्यांना त्यांच्या त्यांच्या निवासस्थानी जाण्यास सांगितले. ते सर्व महर्षी व ऋषी तेथून निघून जाताच सर्व ब्रह्मर्षींनी अत्यंत बालभावाने अत्री ऋषींकडे अत्यंत उत्कंठेने व जिज्ञासेने पाहिले. अत्री ऋषी त्या सर्वांना खूप खूप आशीर्वाद देऊन बोलू लागले, प्रिय आप्तजन हो, तुमच्या अगदी महर्षी शिष्यांना सुद्धा 100पैकी 100 गुणसुद्धा मिळालेले नाहीत. ह्याचे कारण काय? सर्व ब्रह्मर्षींनी खूप विचार केला, परंतु त्यांना उत्तर सापडेना. उत्तर शोधण्यासाठी ते त्यांच्याकडील सिद्धी अत्री आश्रमात वापरू शकत नव्हते. त्यामुळे त्या सर्वांनी अत्यंत विनयाने प्रणिपात करून भगवान अत्रींना सांगितले, आम्हाला ह्यामागील कारण कळत नाही आहे. आम्हाला स्वतःलाही 100पैकी 108 गुण मिळू शकले नाहीत व आमच्या शिष्यांना तर 100 गुणही मिळू शकले नाहीत. आमची मती कुंठित झालेली आहे. हे देवर्षी नारद, तुलाच 100पैकी 108 गुण मिळालेले आहेत. तू तरी कृपा करून आमच्या प्रश्नांची उत्तरे दे. देवर्षी नारदांनी स्पष्ट शब्दात सांगितले, भगवान अत्रींच्या शब्दाबाहेर जाणे मला देखील शक्य नाही व माझा भगवान अत्रींच्या अनुकंपेवर व अनुग्रहावर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे तेच काय करायचे ते करतील. भगवान अत्रींनी तत्काळ आदिमाता अनुसयेचे स्मरण केले व आता क्षणार्धात अत्री ऋषींच्या बाजूला आदिमाता अनसूया दिसू लागली.